आता वळूया पुढच्या बातमीकडे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका केव्हा होणार याबद्दल रोज नवनवे तर्कवितर्क लढवले जात आहेत. Mahayuti आणि महाविकास आघाडीतील सगळेच पक्ष जागा वाटपाच्या तयारीला लागले. लोकसभेच्या निवडणुकीत जागा वाटपाचा तिढा चांगलाच वाढला होता. काही जागांवर उमेदवार जाहीर करण्यासाठी अगदी अर्ज भरण्याच्या मुदतीपर्यंत वाट पाहावी लागली होती. आता मात्र विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निकालांचा स्ट्राईक रेट आणि निवडून येण्याची क्षमता हाच निकष लावावा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुचवले आणि त्यावरूनच नवं राजकारण सुरू झालंय.
भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीतल्या या तीन पक्षांमध्ये सगळ्यात सरस कोण हा प्रश्न विचारला तर कुणीही गोंधळेल. कारण कुणी लोकप्रियतेत सरस आहे, कुणी दोन हजार एकोणीसच्या निकालांमध्ये सरस आहे, कुणी लोकसभेच्या निकालात सरस आहे, तर कुणी विरोधकांना उत्तर देण्यात सरस आहे. मग आता अशी परिस्थिती असेल तर मग विधानसभेला जागा वाटायच्या कशा, कुणाला किती जागा द्यायच्या हे ठरवायचं कशावर? याचं उत्तर दिलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी. लोकसभेच्या निवडणुकीचा स्ट्राईक रेट हाच जागा वाटपाचा प्रमुख निकष असावा असं मुख्यमंत्र्यांनी एका अनौपचारिक चर्चेत सांगितलं. निवडणुकीमध्ये एखाद्या पक्षानं लढलेल्या जागा आणि जिंकलेल्या जागा याची टक्केवारी म्हणजे त्या पक्षाचा स्ट्राईक रेट. पण हे सगळे निकष बाजूला ठेवून एकनाथ शिंदे लोकसभेच्या स्ट्राईक रेटवर का बरं आलेत? त्याचं उत्तर आहे या आकड्यांमध्ये. भाजप लोकसभेच्या निवडणुकीत भाजपनं लढवल्या अठ्ठावीस जागा, नऊ जागा जिंकल्या. भाजपचा स्ट्राईक रेट होता तेहतीस टक्के. शिवसेनेनं लढवल्या पंधरा जागा, जिंकल्या सात जागा. शिवसेनेचा स्ट्राईक रेट होता शेहेचाळीस पूर्णांक सहा टक्के. राष्ट्रवादी काँग्रेसनं लढवल्या चार जागा, जिंकली एक जागा. राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्राईक रेट होता पंचवीस टक्के. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त होता. त्यामुळं स्ट्राईक रेटचा निकष लावला तर शिंदेंची शिवसेना सगळ्यात सरस ठरणार. पण मग बाकीचे निकष लावले तर काय होईल? कुणाकडे किती आमदार आहेत हा निकष लावला तर भाजप सरस ठरेल, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पिछाडीवर असेल. कुणाकडे किती खासदार आहेत हा निकष लावला तर भाजप सरस ठरेल, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पिछाडीवर असेल. सगळ्या विद्यमान आमदारांना तिकीट द्यायचं का असा निकष लावला तरीही भाजप सरस ठरेल, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर असेल, पण इथे मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या अगदी जवळ असेल. लोकसभेत किती जागांवर विजय मिळवला या निकषावर भाजप सरस ठरेल, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस बरीच पिछाडीवर.
लोकसभेतील मतांची टक्केवारी हा निकष लावला तरीही भाजप सरस ठरेल, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर असेल, पण राष्ट्रवादी काँग्रेस मात्र चांगलीच पिछाडीवर असेल. त्यामुळे स्ट्राईक रेट व्यतिरिक्त कोणत्याही निकषावर शिंदेंची शिवसेना भाजपपेक्षा सरस ठरू शकत नाही आणि त्यामुळंच शिंदेंनी स्ट्राईक रेटचा सिक्सर लगावलाय. पण भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस मात्र त्याला नो बॉल म्हणतायत.
काही प- पत्र वर्तमानपत्रांना मुलाखती दिल्यात, त्यांनी त्यात सांगितलंय की खरं तर स्ट्राईक रेटवरतून आणि जिंकण्याच्या क्षमतेवरतूनच संपूर्ण जागा वाटप होईल.
जे हे सगळे प्रमुख व्यक्ती आहेत त्यांना प्रत्येकाला जे काही वाटतं ते त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे, सांगण्याचा अधिकार आहे. सगळेजण सांगतील आणि नंतर फायनल निर्णय होईल.
असा नाहीच आहे. आमच्या तिन्ही नेते देवेंद्रजी, मी सारे बसलो होतो, सुनील तटकरे साहेब, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आम्ही सारे बसलो. त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला होता, जिंकण्याकरता लढायचं, दुसरा फॉर्म्युला नव्हता.
स्ट्राईक रेटच्या गोष्टी कराल तर तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? हा तुमचा स्ट्राईक रेट गद्दारीच्या बाबतीमध्ये फार मोठा आहे, लुटमारीच्या बाबतीमध्ये स्ट्राईक रेट तुमचा खूप मोठा आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, खोटं बोलण्याच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे.
जागा वाटपासाठी निवडून येण्याची क्षमता हा निकष लावण्यावर भाजप आग्रही आहे. पण निवडून येण्याची क्षमता मोजायची तर सर्वे करावा लागतो. यामध्ये सगळ्यात अग्रेसर भाजप. भाजपच्या या सर्वेमुळं लोकसभेत शिवसेनेला जाहीर केलेले उमेदवार बदलण्याची नामुष्की सहन करावी लागली होती. त्यामुळे आता या सर्वेला लांब ठेवण्यासाठीच शिंदेंनी स्ट्राईक रेटची खेळी खेळली आहे का, याची चर्चा मात्र रंगली आहे. Bureau report, N D T V Marathi.